नाही, कोणीही नाही.
प्रणिती शिंदे यांचं विधान आहे.
माझं म्हणणं आहे की आतताई पाऊल उचलण्याचा विचार केव्हा येतो, ज्या वेळेला जी एक यंत्रणा असते तिच्याकडनं प्रतिसाद मिळत नाही. जर त्या मुलीच्या पालकांची दखल वेळेत घेतली गेली असती, त्या गुन्हेगाराला वेळेत अट-, अटक झाली असती, तर हा विचार कोणाच्या मनात आला नसता. जेव्हा अशा घटना घडल्यानंतर यंत्रणा ढिम्म राहते, गर्भवती आईला दहा दहा बारा बारा तास खोळंबून ठेवलं जातं आणि त्याच्यानंतर जर का जनतेचा उद्रेक झाला तर त्याच्यात राजकारण आणलं असं म्हणणं आणि ज्यांनी आंदोलन केलं त्यांच्यावरतीच गुन्हे दाखल करणं, हे असं बघितल्यानंतर मग आग लागो तुझ्या कारभाराला असंच म्हणायची वेळ येते. बरं, क्षणभर असेल, काय चुकलं त्यांचं? म्हणजे निषेध पण करायचा नाही. जर ते उतरले नसते तर गुन्हा दाखल झाला असता का? काल सुद्धा आमच्या सुषमा सुषमाताई जाऊन बसल्याच ना, त्या बसल्यानंतर तो तिथला दुसरा नालायक वामन म्हात्रे, त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला, नाही तर तो सुटलाच होता. हेच तर माझं म्हणणं आहे की जर तुम्हाला याच्यात राजकारण वाटत असेल तर याचा अर्थ तुम्ही त्याच्या तुमच्या काळात जे काही गुन्हे घडतायत, आता तुम्ही जर सांगितलं, प्रश्न विचारला, मला पण अशी माहिती मिळाली की ही शाळा आर एस एस किंवा भाजपच्या लोकांशी संबंधित अशी माहिती मिळाली. खरी खोटी मी बघायला गेलो नाही, पण एक गोष्ट नक्की की गुन्हा दाखल करून घ्यायला विलंब तर लागला हे सत्य आहे. आणि त्याच्यानंतर जर का पोलीस आपल्या तक्रारीची दखल घेत नाहीत असं म्हटल्यानंतर परत एकदा सांगतो, ही मुलगी एक दुर्दैवाने ते एक प्रतीक झालंय. प्रत्येकाच्या मुली ज्या शाळेत शिकतायत त्या सगळ्यांच्या पालकांचा एकत्रित असा हा उद्रेक होता आणि आहे. नाही, काय होतं बघा, मी सगळ्या दोष त्या पोलिसांना देत नाही, पण त्यांच्यावरती दबाव आणणारे लोक हे गुन्हेगार आहेत आणि त्या दबावाला बळी पडणारे पोलीस हे सुद्धा गुन्हेगार आहेत. म्हणून मी म्हटलं की या सगळ्या प्रकरणामध्ये ठाण्या परिसराचे आयुक्त कोण हेच कोणाला माहिती नाही आहे. आयुक्त करतायत काय, आयुक्तांची जबाबदारी काय, त्यांनी काहीतरी याच्यावरती भाष्य करायला पाहिजे होतं. त्यांना सुद्धा माहिती पाहिजे की आपल्या कार सगळ्या कारभारामध्ये कार्यक्षेत्रात काय होतं आणि काय होत नाही. आंदोलन करावं लागलं, मी काल बोललो ना, सुषमाताई अंधारे जाऊन तिकडे बसल्या, सगळे शिवसैनिक तिकडे होते. आता शिवसैनिक म्हणजे ते तिथले नागरिकच आहेत, आत्ता मला भेटायला येणारच आहेत, मी बोलवलंय त्यांना. पण हाच जो विषय आहे ना की तक्रारीची दखल जर वेळ वेळच्या वेळेला घेतली गेली असती आणि कारवाई झाली असती तर हा उद्रेक झाला नसता. आणि तसं अशी दुर्घटना पुन्हा होऊ नये म्हणून परवाचा जो बंद आहे, एक तर या विकृतांच्या मनामध्ये दहशत बसली पाहिजे पोलिसांवरती आणि जे स संवेदनहीन सरकार बसलेले दोन अडीच महिन्याच्या काळासाठी अजूनही, त्यांना सुद्धा एक कळलं पाहिजे की आपण सगळ्या लोकांना असं गृहीत धरून चालता येणार नाही. आणि परत एकदा सांगतो की रक्षाबंधनाच्या दिवशी म्हणजे राखी पौर्णिमा, गृह हे घटनाबाह्य मुख्यमंत्री कुठे होते ते काढा. काल सुद्धा एवढी तिकडे सगळा आगडोंब उसळला होता तरीसुद्धा हे मिरवत होते रत्नागिरीमध्ये. हे किती निर्लज्जपणाचा कळस आहे. राख्या बांधून बांधून फोटो काढतायत, पण त्या बंधनाला अर्थ आहे.
रक्षाबंधन म्हणजे दादा माझं रक्षण करतो आणि तोच दादा जर का दादागिरी करत असेल तर ही दादागिरी चिरडण्याची हिंमत सगळ्या बहिणींमध्ये आहे. अ, अत्यंत एक महत्त्वाचा मुद्दा मला प्रामाणिकपणाने बोलावं असं वाटतं की आपण काय करतो, जसं मी आता आपण ह्या आठवतो निर्भया, त्याच्यानंतर मध्ये झालं होतं हाथरस, उन्नाव, तिथे सुद्धा पोलिसांनी परस्पर तो मृतदेह जाळून टाकला, कुटुंबियांना कळू दिलं नाही. नंतर या अशा घटना घडतात, आ, थोडा एक काळापुरता उद्रेक होतो, पुन्हा आपण झोपतो, पुन्हा काहीतरी घडतं, पुन्हा आपण जागे होतो. तसं न होता आता आपण आलेली जाग ही जाऊ देता कामा नये. आणि म्हणून मी घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना सांगतो की थोडे दिन के मेहमान हो, तुम्ही जरा नीटपणाने वागा, कारण मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर तुम्हाला त्याच ठाण्यात राहायचंय. तेव्हा या सगळ्या बहिणी तुमच्या अवतीभोवती येणार आहेत जाब विचारायला की तू मुख्यमंत्री होताच, अगदी गद्दारी करून झाला होतास, पण माझं रक्षण तू केलं नाहीस, उत्तर दे. आणि त्याच्यासाठी जे शक्ती विधेयक आम्ही आणू पाहत होतो, जवळपास सगळी तयारी झाली होती. आता मला असं वाटतं ते आणू नये म्हणून यांनी सरकार पाडलं की काय. आता त्या विधेयकाचं झालं काय, काय सुधारणा असतील, काय असेल करा ना, पण आणा ना ते. आणि दुसरी गोष्ट, ज्या फाशीचा उल्लेख यांनी केला त्याच्याबद्दल एक एस आय टी नेमा आणि कोणाला नेमकी फाशी दिली हे लोकांना कळू द्या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.